प्रशासनाकडून चंपा चौक ते जालना रोड दरम्यानच्या रस्त्यावरील टोटल स्टेशन सर्वे पूर्ण. स्थानिक नागरिकांत संभ्रम. शेकडो घर उद्ध्वस्त न करता पर्यायी वळण रस्ता तयार करण्याची मागणी.
आता बघूया सविस्तर बातम्या. बहुचर्चित चंपा चौक ते जालना रोड विकास आराखड्यातील रस्त्याचं टोटल स्टेशन सर्वे काम नगर भूमापन व नगर रचना विभागाकडून पूर्ण करण्यात आलं आहे. यानंतर मार्किंग व इतर प्रक्रिया पूर्ण करून कारवाई सुरू करणार असल्याची माहिती मनपा प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
शहरातील बहुचर्चित चंपा चौक जालना रोड या 2002चा विकास आराखड्यातील डीपी रस्त्याचा टोटल स्टेशन सर्वे करण्याचं काम शहर भूमापन व नगर रचना विभागाकडून सोमवारपासून सुरू करण्यात आलंय. मंगळवारी सायंकाळपर्यंत सर्वे पूर्ण करण्यात आला होता. तर इकडे गेल्या अनेक वर्षांपासून वसाहतीमध्ये वास्तव्य करणाऱ्या नागरिकांचं आपलं हक्काचं निवास आता जाणार असल्याच्या भिंतीमुळे प्रचंड घबराट पसरली असल्याचं दिसून आलंय. जुना मोंढा, भवानीनगर, दादा कॉलनी, कैलाशनगर या दाट वसाहतीमधील नागरिकांनी मनपा प्रशासनाला सदर रस्ता वळवण्याची व जागेच्या बदल्यात जागा देण्याची मागणी केली आहे. जसं इतर ठिकाणी डीपी रस्ता वळवण्यात आला तसा या ठिकाणी वळवण्यात यावा, जेणेकरून येथील शेकडो गरीब नागरिकांचं घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील. तसेच मनपा प्रशासन सर्व बाधित नागरिकांना घर आणि जागा द्यावी अशी मागणी स्थानिक बाधित नागरिकांनी केली आहे.
सब यहाँ गरीब तबके के लोग रहते हैं. चंपा चौक जालना रोड तक के जो रोड रुंधीकरण हो रहा है, हमारे को खुशी है इस बात की कि भाई हम भी चाहते हैं कि रोड बड़ा होना, सब कुछ होना बराबर है, लेकिन हमारी आयुक्त साहब से इतनी गुजारिश है कि उन्होंने पहले हमारे को मुबादला देना चाहिए और घर को घर, मकान को मकान बना के देना चाहिए. हमारी इतनी गुजारिश है. चंपा चौक से जालना रोड जो रास्ता रुंधीकरण हो रहा है, हमारी वो आयुक्त साहब से इतनी गुजारिश है, बार बार गुजारिश है कि भाई हमारे को पहले मुबादला देना और उसके बाद में हमारे घरा धारा मकानों को हाथ लगाना. और नहीं तो एक मार्ग और ऐसा है साहब, इसके अंदर चंपा चौक से जालना रोड जो रास्ता रुंधीकरण हो रहा है, आज हजारों से 1000-1200 घर बस सकते हैं इसके अंदर. अगर कमिश्नर साहब ने थोड़ा दिल पे लिए तो अजमेरी होटल जो है, मोंडे की जगह पूरी खाली है, मोंडा पूरा उधर गया हुआ है, तो साहब ने उस पर भी थोड़ी तवज्जो देना चाहिए और वहाँ से रोड निकालना चाहिए. हमारा कैलाश नगर, चंपा चौक, इनका सबका ऐसा बोलना और कहना है.
आज जो हा रोड वरतून मोंढा नाक्यावरून जो येतोय, त्यांनी तो रोड पलटून त्या साईडनी जर घेतला तरी, अजमेरी हॉटेलपासून जरी घेतला तरी तो चालू शकतो. आज हे गरिबांचे 900 घरं वाचत आहेत साहेब. आज म्हणजे आम्ही लोकांनी रिक्षा चालून किंवा लोकांनी मोलमजुरी करून घर बांधलेलं आहे. आज जर 1 किलो सिमेंट आणायचं म्हटलं आणि घराला लावायचं म्हटलं, ते लावू शकत नाही. आणि आज तुम्ही आमचे एवढे बांधलेले घरं आहेत, ते कच्चे कच्चे घरं असून सुद्धा तुम्ही ते पाडतायत. तुम्ही लोकांचे मोठे मोठे बिल्डिंगा ज्या बांधलेल्या आहेत त्याकडे लक्ष देत नाही. आज हा कैलासनगरमधून मशान मारुतीकडे जो सरळ रोड चाललेला होता, त्या लोकांनी पैसे अडके भरून त्यांनी तो रोड टर्न केला आणि गरिबाचे घरं पाडून टाकले. या असा अन्याय करायला नाही पाहिजे, पण हा अन्याय होतो, त्याला कोण काय हे करणार? तुम्ही आज जर आम्ही यांच्या मध्यस्थी पडलो तर आम्हाला हे आमच्यावर गुन्हे दाखल करतात. हे गुन्हे दाखल न करता तुम्ही काहीतरी गरीब हां.
सरकार से यही मांग है, बस हमारे तरफ हमको जगह दो, प्लाट व्लाट दो, घर के बदली घर दो.
ये कैसे गरीबी से घर बने हुए हैं, हमको पढ़ना मालूम ना लिखना मालूम, कैसे कैसे करके हमने गरीबी से घर बनाई है और आज घर जा रहे बोले तो क्या है ये, क्या लेके जाना बच्चे? हमारा परिवार इतना उतना थोड़ी है. आज मेरी बेवा भावा बहू है एक, उसके बच्चे मोटर पे जाते हैं, कहीं रिक्शे पे जाते हैं, कैसे कैसे कर रहे हैं, हाँ?
कोई किसी के पास आदमी है, किसी के पास आदमी नहीं है.
बगैर आदमियों के औरतें भी है.
क्या बोलेंगे?
बस हमारे इधर उधर मोंडे से लेके जा रोड, बस इतना ही है. वो घर के बदले 18 महीने 20 महीने हमको नहीं होना, हमारे को मोंडे से रोड पर डाले बोले बाबा उसको ये गरीबों को बखाई दे, उतनी हमारी दुआ ले, अल्लाह तेरा बहुत अच्छा करेगा.
हमको घर के बजाय घर होना और हमारे बाउंड के घर है और हमारे पास कमाने की उसकी कोई ताकत नहीं. हम दिन भर काम को जा लाते तो रात को वो नहीं करते, हम खा नहीं सकते, हमारे पेट को भूखे रह के रह रहे, हमको कोई मतलब नहीं है उससे. तुम हमारे को घर दो, हमारा नहीं तोड़े तो बहुत मेहरबानी. हाथ जोड़ के बोलते हम कि अल्लाह हमारी हिफाजत कर रहा, तुम भी हमारी हिफाजत करो.
आज ये घर के बदले घर होना, सब बेघर हो रहे. कोई औरतों को शौहर है, किसी को शौहर नहीं है, कोई बेवा है, कोई बच्चे है, किसी के बूढ़े है, किसका किराए पे चलता है, कोई उस पर कमाता है, कोई बर्तन धोता, कोई हमारे काम करता है. ये सब ऐसे लोग यहाँ पे रहते हैं, कोई नौकरी पाने वाले लोग है नहीं. और जब ये ऐसा है तो हम लोग ने कहाँ जाना? आप लोग आएंगे, धरना तोड़ जाएंगे तो हम लोगों को जाने की परेशानी हो जाएगी. इसके लिए घर के बदले में घर, इंसाफ दो बस.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.